काश्मीरमधील पहलगामच्या नंदनवनात दहशतवाद्यांनी सव्वीस पर्यटकांवर केलेला भ्याड हल्ला संपूर्ण देशाला हादरून गेला. भारतीय लष्करानं त्यानंतर ठरवलं आता शांत बसायचं नाही आणि पाकिस्तानला रोखठोक उत्तरही दिलं. देशात दहशतवाद्यांनी हल्ला केला आणि काही लोक अजूनही भारतात राहून पाकिस्तानचं गुणगान गातायत असाच एक प्रकार पुण्यात घडलाय. पुण्यातील कोंढवा परिसरात राहणाऱ्या एकोणीस वर्षीय खदिजा शहाबुद्दीन शेख हिनं चक्क पाकिस्तान जिंदाबाद असा नारा इंस्टाग्रामवर उघडपणे टाकला. पोस्ट व्हायरल झाली. नेटिझन संतापले आणि पोलिसांनी तात्काळ एंट्री घेतली. कोंढवा पोलिसांनी तिच्यावर भारतीय न्याय संहितेच्या धारा एकशे बावन्न, एकशे शहाण्णव, एकशे सत्त्याण्णव, दोनशे नव्याण्णव, तीनशे बावन्न, तीनशे त्रेपन्न लावून गुन्हा दाखल केला. म्हणजे काय तर ही काही साधी सुधी इन्स्टा पोस्ट नव्हती. देशविरोधी कारवायांना पाठिंबा देणारी गंभीर बाब होती. त्यामुळे देशद्रोहाचा गुन्हा दाखल करत तिला अटकही केली आहे. पण समाज मात्र आक्रमक झालाय. एका मुलीनं जी सध्या पुण्यातील सिंहगड इन्स्टिट्यूटमध्ये शिक्षण घेते पाकिस्तानला समर्थन दिलंय. खदिजा शेख जी कोंढवा येथील रहिवासी आहे ती गेल्या आठवड्यात काश्मीरला प्रवास करून आली होती. तिचे दहशतवादी संघटनांशी संबंध असू शकतात का? ती सध्या सिंहगड कॉलेज कोंढवा कॅम्पस येथे आय टी इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षात शिक्षण घेते. अशा व्यक्तींना शिक्षण घेण्याची संधी देणं आणि त्यांचे मालक मारुती नवले यांनी सुरू ठेवावी का असं म्हणत खदिजाला कॉलेजमधून काढून टाकण्यासाठी कॉलेज बाहेरच निदर्शनं करण्यात आली आणि अखेर कॉलेज प्रशासनाला देखील तिला रस्टिकेट करावं लागले. पोलीस म्हणतायत सोशल मीडियावर नुसता शब्द टाकला की त्याचा परिणाम स्फोटक होऊ शकतो. देशाच्या विरोधात काही बोलाल, लिहाल किंवा पोस्ट कराल तर तुमच्या कमेंट सेक्शनपेक्षा आधी पोलीस ऍक्शनमध्ये येतील. डॉक्टर राजकुमार शिंदे झोन चारचे उपायुक्त यांनी थेट इशाराच दिलाय. देशद्रोही मजकूर, द्वेष पसरवणाऱ्या पोस्ट सहन केल्या जाणार नाहीत. जे कुणी असं करेल त्याला कायद्यानं वठणीवर आणलं जाईल. त्यामुळे इन्स्टा क्वीन खदिजा शेखला पाकिस्तान जिंदाबाद म्हणणं चांगलंच भोवलंय. Bureau report.